बहाळ येथे शेतकऱ्यावर बिबट्याचा हल्ला. प्रतिनिधी बहाळ येथील अडिवाड शिवारातील जुवाडी रस्त्यालगत भाऊसाहेब रघुनाथ सूर्यवंशी यांच्या गट नं 236 मधील शेतात मुकुंदा धोंडू बागुल वय 60 हे मक्याला पाणी देत असताना बिबट्याच्या 10 ते 11 वर्ष वयाच्या पिलाने हल्ला केल्याने ते थोडक्यात बचावले. बागुल हे मक्याला पाणी देत असताना ही घटना घडली. हल्ला केल्यानंतर त्यांनी आरडाओरड केल्याने बिबट्याचे पिलू हे पळून गेला. त्यामुळे शेतकऱ्याचा जीव वाचला. पाठीवर दोन ठिकाणी नखे लागले आहे तर माकड हाडाजवळ जखम झाली आहे. मात्र या घटनेमुळे बहाळ परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटनेची माहिती वन विभागाला कळविण्यात आल्यानंतर वनपाल CV Patil, वनरक्षक सुनील काळे, रवींद्र पवार, वाहन चालक धीरज पाटील, ज्ञानेश्वर भालेराव यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. घटनास्थळी लहान आकाराचे ठसे आढळून आलेत. जखमी मुकुंदा बागुल यांना गावातील खाजगी रुग्णालयात उपचार घेतला असून त्यांना मेहुणबारे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार डॉ. तबरेज खान यांनी प्राथमिक उपचार केले व त्यानंतर त्यांना धुळे येथे उपचारासाठी हलविण्यात आले आहे. बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात येत आहे.